जिल्हा परिषदेची अशी एक शाळा, त्यामध्ये सावित्रीबाई फुलेंसोबत इतर महापुरुषांच्या नावाऐवजी स्वतःचंच नाव टाकलंय फोटोंवर. तर सविस्तर वृत्त असं आहे की धरणगाव येथील बस स्टँडच्या बाजूला असलेली जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथे भेट दिली असता धक्कादायक प्रकार समोर आलाय. महापुरुषांच्या फोटोवर चक्क फोटो भेट देणाऱ्याचं नाव टाकलंय, पण महापुरुषांचे नाव टाकण्याचा विसर यांना पडलाय. तसाच प्रकार तहसील कार्यालयाच्या वरच्या मजल्यावर गट शिक्षण अधिकारी यांच्या दालनामध्ये सुद्धा पाहायला मिळाला. आपल्या नावाची चमकोगिरी करण्यासाठी यांनी थेट महापुरुषांचं नाव वगळून स्वतःचं नाव टाकलंय आणि हे फोटो देणारे सुद्धा शिक्षक व मुख्याध्यापकच आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये काही महापुरुषांचे फोटो टेबलाखाली ठेवलेले आढळले. त्यामध्ये सावित्रीबाई फुलेंच्या सुद्धा फोटोचा समावेश होता. ज्या सावित्रीबाईंमुळे आज महिला या मुख्याध्यापिका पदावर कार्यरत आहे, याचा सुद्धा यांना विसर पडलेला दिसतोय. आणि तेथील पाचवी आणि सहावीच्या काही विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला असता गांधीजी यांचे पूर्ण नाव सांगा, तर त्यांना ते सांगता आलेले नाहीये.
गांधीजींचं पूर्ण नाव काय आहे?
मोहनदास करमचंद गांधी सांगितलं तुम्हाला. जयंती कोणाची साजरी करतो, लक्षात ठेवायचा.
महात्मा गांधीचं नाव, पूर्ण नाव माहिती आहे तुला?
सांगितलं होतं ना आपण. मोहनदास करमचंद गांधी.
तो फोटो कोणाचा आहे समोरचा?
ते लाल फेटा आहे.
फेटा बांधलेला यांचा. कोणाचा आहे तो फोटो बेटा?
तो शेवटचा फोटो कोणाचा आहे?
तो शेवटचा कोणाचा आहे?
तो फोटो कोणाचा आहे सांगतो?
सुभाषचंद्र बोस.
नाही.
हं?
आपण साजरा करतो त्यांची जयंती. डॉक्टर सर्वपल्ली.
काय नाव आहे त्यांचं?
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण.
राधाकृष्ण.
खासदार कोण आहे आपल्या इथले? खासदार कोण आहे? आमदार?
आमदार माहित नाही तुम्ही, त्यांना सांगितलं तुम्हाला.
गुलाबराव पाटील कोण आहेत माहिती आहे का तुला? तो फोटो पाहतो का तो बॅनरवर मोठे?
गुलाब पाटील.
कोण आहे?
नगरसेवक. नाही, आमदार.
कोण आहे बेटा? तू सांग, तू खरं सांगशील. कोण आहे?
गुलाबराव पाटील आहे.
हां, तर काय आहे ते? 26 जानेवारीला काय होतं?
26 जानेवारीला?
हां.
झेंडा फडकवला ना आता?
काय होतं त्या
काय होतं त्या दिवशी?
कार्यक्रम.
कार्यक्रम कसला?
काय होतं त्या दिवशी?
भारताचा सण होता.
भारताचा सण कोणता सण होता?
राष्ट्रीय.
कोणता सण होता? काय म्हणतात त्याला?
सर्वात मोठी शोकांतिका म्हणजे जिल्ह्याचे पालकमंत्र्यांचे सुद्धा नाव या विद्यार्थ्यांना सांगता आलेलं नाहीये. गांधीजी बोलायचे खेड्याकडे चला, पण आता खेडे आणि तालुक्याची परिस्थिती आपण बघतच आहोत. शिक्षकांनी फक्त नोकरी करायची आणि पगार घ्यायचा एवढंच कर्तव्य पार पाडताना ते दिसतायत, कारण यांच्या शाळेतील खासदार अजून उन्मेष पाटीलच आहेत हे आपण बघू शकतो. पढेगा इंडिया तभी तो बढेगा इंडिया हे भारतातील शिक्षण आणि साक्षरतेला चालना देण्याची उद्दिष्टे, पण असंच चालत राहिलं तर काय साध्य होणार आहे? आणि हा प्रकार महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीच्या पूर्वसंध्येलाच घडलेला आहे.